आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. सततच्या पावसामुळे शेतातील कापसाचं नुकसान. पावसामुळे झाडावरील कापूस ओला होऊन झाला खराब. सध्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये ढगफुटी अतिवृष्टीचा पाऊस होत आहे, तर जळगाव जिल्ह्यातील काही तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात सततच्या पावसामुळे वेचणीला आलेला कापूस झाडावरच ओला होऊन खराब होताना दिसत आहे. शेतकऱ्यांना या सततच्या पावसामुळे कापूस वेचणीला देखील अडचणी येत आहेत. सततच्या पावसामुळे कापसाचा उत्पन्नावर होणारा परिणाम, कापसाच्या झाडावरील कैरी खराब झाली आहे, तर फुटलेला कापूस ओला होऊन त्याची पत खराब झाली आहे. व्यापारी कमी भावात मागणी करत आहेत. यावर्षी कापसाचं उत्पन्न चांगलं होईल अशी अपेक्षा असताना काढणीला आलेला कापूस ओलावून खराब झाल्यानं लागलेला खर्च देखील निघणार नाही. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शासनानं आर्थिक मदत करावी अशी मागणी कापूस उत्पादक शेतकरी करत आहेत.
मध्ये कापूस आहे आणि हा कापूस सततच्या पावसामुळे ओला झालेला आहे. तर किती हा कापूस आहे आणि काय परिस्थिती आता?
साहेब, माझ्या 5 एकर कापूस आहे या गावाजवळ, पण सततच्या पावसामुळे सर्व बोंड भिजून सर्व खराब झाले. त्याच्यात एकरी म्हणजे 1 ते 1.5 क्विंटल घट येते मला आणि पहिलेच 2 ते 3 क्विंटल का याला पिकते येते एकराला. त्यामुळे सतत पावसामुळे हा कापूस खराब झाला.
आता किती काय येईल वेचणी जर झाला, आता ओला झालेला आहे, त्याच्या वेचणी झाल्यानंतर काही कामात येईल का तो?
नाही, 30% कापूस तर खराबच होऊन जाईल साहेब. 70% कापूस म्हणजे बिग्याला 1.5 ते 2 क्विंटल असं उत्पन्न येईल आता आम्हाला.
जर या सततचा पाऊस नसता तर आपल्याला किती आला असता हे?
या वर्षी बऱ्यापैकी वाटत होतं 3, 4, 4-5 क्विंटलपर्यंत पिकेल, पण हा पावसामुळे ते तितकं बी होणार येणार नाही. उत्पन्नात खूप घट झाली. बोंड सडून गेले, 8-8, 10-10 बोंड खराब झाले सततच्या पावसामुळे.
खर्चही भरपूर लागला असेल.
खर्च 10 ते 12 हजार रुपये एकरी खर्च आला आहे.
आलेला आहे.
पहिल्यापासून नागरटी रोटा केलं साहेब, दोन 10-26च्या बॅगा, दोन युरिया.
बियाणंही महाग
बियाण महाग आहे. 950 रुपयाची बॅग 700ला भेटत होती पहिले, 650ला. या वर्षी 950 रुपयाला बॅग भेटली.
यावर्षी या आणि भावही नाही आता
भावही नाही आता. 4.5 5 हा ओला कापूस मागतोय व्यापारी. मजा घेत आहेत आता या ओल्या कापसाची.
आणि जो ओला कापूस आहे तो सुकवण्यासाठी आणखी
सुकवण्यासाठी अजून ऑलरेडी मजूर जास्त लागतंय त्याला. या माणसांना मी आता इथंच गोडाऊनमध्ये कापूस पसरायला 3 दिवसापासून सतत कापूस पसरवला आहे गोदाम.
अच्छा, आणि वेचणीसाठी मजूर लागतात?
वेचणीसाठी डबलचे मजूर लागतात. हे ओला बोंड निघत नाही, मग ते भाव पण जास्त मागतात आणि आपल्याला बी परवडत नाही, त्यांना वेचणीला बी परवडत नाही.
मजूर कुठून आणता मग?
मजूर आता आम्ही सध्या बाहेरून आणतोय, आम्ही पहाडी भागातून आणतोय. या 15-20 मजूर आणलेत आम्ही इथं, यांना खायची व्यवस्था केली आहे.
अच्छा अच्छा.
हो.
त्यांना काय रोज देता मग ते?
त्यांना आता किलोवर चालू आहे. आता ते 7 ना 8 ना 10पर्यंत किलोवर मागतात.
अच्छा.
पहिले 6-7 रुपये घेत होते, पण ओला कापूस आता ते जास्त मागताय.
तो लागलेला खर्च तो निघेल का तुमचा?
यावर्षी तरी वाटत नाही लागलेला खर्च निघेल असं.
अच्छा, तर शासनाने काही भरपाई दिली पाहिजे.
शासनाने यावर काहीतरी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना काहीतरी अनुदान स्वरूपात काहीतरी भरपाई दिली पाहिजे, नाही तर एकतरी मदत तरी केली पाहिजे.
केली पाहिजे. काय नाव आहे दादा आपलं?
माझे नाव राहुल तुकाराम पाटील, राहणार गरता.